नमस्कार मित्र, आम्ही मालक पारसपाडची टीम जानता ग्रुपची. लास्टवर व्हिडिओ नांगत रे जास कोणसाक वरत आहे ती तुम्हाला सांगायचं हवं ना तर जानता ग्रुप या चॅनलवर व्हिडिओ नांगाल तर कमेंट करून नक्की सांगास कोण कोण नांगत नाही. कॉटनच्या गावात काय जात हा वरत एवढं जण हा कोड आठ जण काय कोड रे आपले सात जण ना गर्दी वाटला गेट लागला आता. ही दुकान हा पण रविवार नाही ना, ते बंद, रविवारी चालू राहत.
हॅलो, हाय हाय हाय.
गाड्या घेण्यात देखता आलो तरी हटवलं. हे हे फोटो पाडा कसं स्टाईल मारत हा ते ना एक असा पाय ठेव, एक तसा पाय ठेव. हे ते टोकनात जात हो,
डोंगरावर हाय घरू नाही तुझ लालूला, डोंगरावर हाय घरू आई तुझ उंगवत्या सूर्यासोबत घरू.
झेंडा आहे तो लावेल तुला माहित आहे कसं काय तर ना. व्हिडिओ नांगाल तर कमेंट करून नक्की सांगास कोण कोण नांगत नाही, कॉटनच्या गावात काय ते फार. औंढानी पारसपाडा आमचे गावाचं नाव तर दिसत तिकडं आमचा गाव आहे. बोला एवढा काही समजत नाही काय बोल. आम्ही गडावर हिंडाय दिला पण आम्हाला गडावरचा माहीत नाही ना, तर काय माहिती देता येईल नाही ना. ना चढा लाईन लागले पारसपाडची टीम जानता ग्रुपची.
पाय इकडे माझा नांग.
ना हे चारवटी अशी इकडे दिसत नाही, महालक्ष्मी देवला आहे तिथे जाय यावं. महालक्ष्मी गाव ही हवी M H forty eight Mumbai ते अहमदाबाद आणि इकडून सुपर केलं आहे. या गाव इकडं आमचं आहे ती पाणीची तिकडे. आता मी वरती चढत आहो. नमस्कार मित्र, हा आम्ही फायनली पोहोचलो झेंड्याशी. ये ना झेंडा महालक्ष्मी गडावर.
महालक्ष्मी गडावर.
ये ना ओळख जण आम्ही सात जण आहो. सुरेश, सूरज, कल्पेश, अविनाश, संदीप न महेंद्रा न मी. हे वरची नांगा ही खालते काय काय आहे
कॉफीच्या गोली.
गोली सांग तोफीच्या दाखव नांग दाखव नांग कुठे ते ही ना गोली सांग पण नांगीला आहे सांगत म्हणजे आम्ही सांगून ते ऐकून ना कशी रा कसे करत माहित नाही. ना झेंडा उंदाचा आहे बांधील हवा फार मोठा आहे, म्हणजे पंधरा फूट जास्ती उंचा आहे.
वीस फूटचा झेंडा.
हे?
बारीक
बारीक तास या डोंगराचा आम्ही भाऊच झेंडेल पण वरत नाही दिला तो. आणि वर्षाले पंचवीस वर्षाच्या आसपास आले.
हात नांगला हात कडक झाली सतरा सतरा बावीस वर्ष झाली, बावीस एकवीस बावीस वर्ष तोडण्या चढलो.
और बारीक बारीक पोर पण येतील, पण आम्ही नाही दूर दूर डोंगरला हिंडा जाऊ, पण अर्थ वर नाही दिलं तो आज नांगला कसा काय ते
हो, यो तर सगळी डेंजर डोंगर तर योच आठवत आहे.
काय उचा वरत आम्ही एवढे वरत आठवत ना, काय वरत दिसत होते, समुद्र पण दिस.
समुद्र अख्खा दिसत रे ते समुद्र.
यो चांदीचा तोडा पण आहे, कोणातरी दिलेला हवा, म्हणजे दान करेल हवा एखाद्याने, काय तरी एखाद्या मन मानता पुरा दिला ते.
आठशे ऐंशी
तुम्हाला वरती ना कसा काढवला
फार भारी
बीजे
आठशे ऐंशी पायऱ्या चढलो.
खूप खूप आनंद झाला.
पतंग उडवला. काय भारी हिरवा गार नजारा, भारी दिसे. झाडा अख्खी निली निली होती, फार बे दिसे.
फार दोषी दिला हो चिकट्या पाहिजेत पैसे.
जिमतीन चढ ना.
जिमतीम चढेला हो जिकून तिकून चिकट जसं पडत सर. बरं एकदा बिजून हाव चिकटात पाहिजेत,
जेव्हा पैसे चिकटे होते जिमतीन सा चढलो सांगा तुम्ही, बरं चिकटे दाखवायते
चिकटात पाहिजेत
येनांग
नाही ते कारणीला.
ये ना चिकटाला पैसे होते ना, मग आडवं ठेवलं पण एकदम उभा होते नांगा ये खरतडा ढोंड तरी चिकटला होते.
व्हिडिओ नांगला तर लाईक आणि सबस्क्राईब तर नक्कीच करजास.